जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. मला या व्हिडिओतून शेतकऱ्याला एक सांगायचं आहे की आता बऱ्याचशा कपाशा अजून पेरण्या राहिल्या आहे, लागवड बाकी आहे. पाणी कोणी पाण्याची वाट पाहत आहे, कोणी धूळ पेरणी करत आहे. परंतु मला एक एक अनुभव आला. मागच्या वर्षी मी 20-22 थैल्या कपाशी लावतो, शेती लोकांची करतो, पण मी हे जे वाण लावलं हे सुपर टार्गेट, पहा, हे सुपर टार्गेट वाण लावलं होतं मी मागच्या वर्षी. 6 बॅगा लावल्या होत्या. मला असंच माझ्या भाषाने सांगितलं होतं की मामा तू सुपर टार्गेट कपाशी लाव. तर 6 बॅगांना मागच्या वर्षी कुठल्याच शेतकऱ्याला 5चा 5.5 क्विंटलचा उतारा लागला नाही. पण मी तुम्हाला कळकळीचं सांगतोय की मला 5 क्विंटलच्या पुढे उतारा लागला की 6 थैलीला मला 33 क्विंटल कपाशी झाली. तर सुपर टार्गेट अशी कपाशी आहे, हिला खर्च पण कमी आहे, हिच्यावरती मावा तुडतुडी बी पडत नाही, पान कोकडात नाही, खर्च कमी लागतो, मटेरियल बी कमी लागतं, फवारण्यासुद्धा कमी लागतात आणि वजनाला एकदम भारी आहे, वजन जास्त येतं, खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे या कपाशीचं. यावर्षीसुद्धा मी लावल्या आहे, या 4 थैल्या लावलेल्या आहे कपाशीच्या. मी कपाशी लावणारच नव्हतो, कारण की मागच्या वर्षी कपाशी परवडली नाही शेतकऱ्याला. कपाशीमुळे हा शेतकरी कर्जबाजारी झाला, डबघाईत गेला, कारण की 2-2.5च्या वरती कपाशीचा उतारा थैलीला कोणालाच आला नाही. परंतु मी आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. शेतकरी हा वाचला पाहिजे, शेतकरी कर्जातून मुक्त झाला पाहिजे, कारण की कपाशीला खूप खर्च आहे, कपाशीचं हे पीक परवडत नाही आहे. पण ही जी कपाशी आहे सुपर टार्गेट, मला काही सुपर टार्गेटच्या कंपनीने सांगितलं नाही, कारण की मला कमिशन नाही. पण या कपाशीचा मी अनुभव घेतला. म्हणून शेतकऱ्याने सुपर टार्गेट कपाशी तुम्ही जर 4 बॅगा लावत असेल तर 2 बॅगा तरी सुपर टार्गेटच्या लावा. सुपर टार्गेट कपाशी अशी आहे, ही कपाशी तुम्ही जर उत्पन्न भरघोस घेतल्यानंतर ही कपाशी पुढच्या वर्षी तुम्हाला ऑनवर घ्यावा लागेल, एवढी चांगली कपाशी आहे. फरदड त्या टायमाला मी या कपाशीची फरदड घेतली, कंपनीने तर फरदडची शिफारस केली नाही, पण मी फरदड घेतली तर कपाशी फरदडची जी वेचणी झाली तर 40-40 45-45 किलो बायांनी कपाशी वेचली फरदड. एक एक बाईने 40-40, माझ्याजवळ पावत्यासुद्धा आहे त्या कपाशी, की बाईने किती कपाशी घेतली. म्हणून मी यंदासुद्धा सुपर टार्गेट कपाशी लावली. तर प्रत्येक शेतकऱ्याने बियाणं जर लागलं गेलं नसेल, अजून मिरूग लागलेला आहे, आता धूळपेरणी केली तरी चालेल, बाकीच्या गोष्टी परमेश्वरावर सोडा, आपले काम आपण करत राहा. पण सुपर टार्गेट कपाशी लावल्याशिवाय राहू नका. धन्यवाद. जय शिवराय.